नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण फरसबी पिकाविषयी माहिती बघणार आहोत. फरसबीच्या लागवडीसाठी उत्तम निचऱ्याची जमीन निवडणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या प्रकारानुसार व हवामानानुसार योग्य झाड निवडणे महत्त्वाचे ठरते. महाराष्ट्रात फरसबीचे वर्षभर उत्पादन घेतले जाते. शेतकरी मित्रांनो, सुमारे पन्नास दिवसानंतर उत्पादनास सुरुवात होते. साधारणपणे तीन बहार घेता येतात. एक मजूर दिवसभरात चाळीस ते पंचेचाळीस किलो शेंगांची तोडणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, करपा आणि नागळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, म्हणून वेळोवेळी कीटकनाशक व बुरशीनाशक यांची फवारणी करावी. या पिकाला बाराही महिने मागणी असते, मात्र गणपती, दसरा, दिवाळी, पुढे लग्नसराई अशा काळात मागणी अधिक असते. पावसाळ्यात मागणी कमी असते. गर असलेल्या शेंगांना, कोवळ्या मध्यम आकाराच्या शेंगांना मागणी मोठ्या प्रमाणात असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप छान प्रकारे अशी फरसबीची लागवड केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.